वरुड तालुक्यातल्या राजुरा बाजार येथील एक एकर ई क्लास जमिनीवर भारतातील सर्वात मोठे शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचे अमृत सरोवर नावाचे मोठे सरोवर साकारणार आहे. जिल्हाधिकारी अमरावती व आर्ट ऑफ लिव्हिंग तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या अंतर्गत राष्ट्रीय सेवा योजना पथक शिवाजी शिक्षण संस्थाद्वारा संचालित महात्मा फुले कला व वाणिज्य तसेच सीतारामजी चौधरी विज्ञान महाविद्यालय वरुड व जरूड येथील कला वाणिज्य महाविद्यालय आणि Morshi येथील आर आर लाहोटी विज्ञान महाविद्यालय, तिवसा येथील वाय डी व्ही डी कला वाणिज्य महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या संयुक्त विद्यमाने वरुड तालुक्यातील राजुरा बाजार येथे सव्वीस फेब्रुवारी ते चार मार्चच्या दरम्यान विशेष श्रमसंस्कार शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिराच्या दरम्यान राजुरा बाजार येथील एक एकर ई क्लास जमिनीवर भारतातील सर्वात मोठे डॉक्टर पंजाबराव देशमुख अमृत सरोवराचा प्रकल्प निर्मितीचे काम अठ्ठावीस फेब्रुवारीपासून सुरू करण्यात आले आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, Morshi.